आज आपण ताज्या मसाल्यातली अगदी गावरान पद्धतीने अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त प्रकार बघणार आहोत, एक भाजीचा प्रकार बघणार आहोत. अतिशय सुंदर होते ही भाजी. तर आज आपण करतोय शेवग्याची भाजी किंवा शेवग्याच्या शेंगांची भाजी. याआधी मी शेवग्याच्या शेंगांची आमटी ह्याची रेसिपी सुद्धा मी पोस्ट केलेली आहे. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. अतिशय सुंदर होते शेवग्याच्या शेंगांची आमटी सुद्धा आणि इवन शेवग्याच्या शेंगांची भाजी सुद्धा अतिशय सुंदर होते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार करण्यासाठी इथे मी शेवगा घेतलेले आहेत आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरच्या हे बघा शिरा ज्या असतात ना ह्या ह्या संपूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्या शेंगा स्वच्छ आधी पाण्याने धुवून पुसून आणि मग त्याचे तुकडे करून काप करून असं त्याच्यावरच्या शिरा अशा मी काढून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. तर आता ह्या शेंगा आपल्या सोलून झालेल्या आहेत, शिरा काढून झालेल्या आहेत. तर आता गॅसवरती एक भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर पाणी सुद्धा छानपैकी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं कोमटसर पाणी झालं की यामध्ये साधारण पाव चमचा हळद घालायची आणि थोडंसं साधारण अर्धा चमचाच फक्त मी मीठ घालून घेतेय. आणि आता ह्या पाण्यामध्येच ना आपल्याला ह्या ज्या आपण शेंगा घेतलेल्या आहेत सोलून, तर ह्या शेंगा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी पाण्यामध्ये ना छान उकळवून घ्यायच्या आहेत. आता हे छानपैकी पाण्यामध्ये ह्या शेंगा आपल्याला मऊ होईपर्यंत छानपैकी शिजवून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं, पण संपूर्ण पूर्ण झाकून ठेवायचं नाहीये, थोडंसं उघडं ठेवायचं, कारण ना पूर्ण झाकण तुम्ही ठेवायला जाल तर ते पाणी एखाद्या वेळेस वरती येऊन उतू जाण्याची शक्यता असते. म्हणून झाकण ठेवताना शक्यतो आपल्याला अर्धवटच झाकण ठेवायचं आहे. तर आता एका साईडला आपल्या शेंगा तयार होत आहेत शिजून, तर दुसऱ्या गॅसवरती एक मी ही पापड भाजण्याची जी जाळी येते ना, ही जाळी घेतलेली आहे. तर आता गॅस लावूयात आणि ह्या जाळीवरती ना साधारण एक मोठा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे मी, सुक्या खोबऱ्याचा. गॅस थोडासा मीडियम आचेवर करायचा आणि हा तुकडा छानपैकी ह्याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. आणि एक साधारण अर्धी लसणाची मी गड्डी घेतलेली आहे, हे बघा. तर ही लसणाची गड्डी सुद्धा आपल्याला छानपैकी ह्याच्यावरती भाजून घ्यायची आहे. छानपैकी असे डाग पडेपर्यंत ना भाजून घ्यायचं. हे बघा, असं केल्याने ना चव खूप छान उतरते ह्या मसाल्याची. तर आता हा मसाला आपण आधी तयार करून घेऊयात.
म्हणजे अगदी आपण म्हणजे चुलीवरचं कसं खातो ना, अगदी तशीच ह्याची चव लागते. फार वेळ लागत नाही, साधारण पाच मिनिटात हे छान भाजून होतं. तर हे बघा लसूण छानपैकी आपला भाजून झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे खोबरं सुद्धा छानपैकी आपलं तयार आहे. हे बघा आता हे खोबरं सुद्धा या प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे हे बघा हा लसूण गार झालेला आहे आता. तर हा लसूण छानपैकी असा सोलून घ्यायचा. हे बघा इझिली वरचं साल निघतं ह्याचं आणि छानपैकी हा लसूण इथे भाजून झालेला आहे. तर इथे छानपैकी हा लसूण आपला सोलून तयार आहे आणि खोबरं सुद्धा बऱ्यापैकी आता गार झालेलं आहे. तर हे खोबरं आता खलबत्त्याने ना हे बघा असं फोडून घ्यायचं, असं फोड म्हणजे इझिली ह्याचे तुकडे होतात, बघा बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याचे तुकडे करून झाले ना खोबऱ्याचे की त्याचा जो थोडासा ना जास्ती जळालेला जो पोर्शन आहे ना तो थोडासा हे बघा सुरीच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा नको उतरायला म्हणून. हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरचं भांडं घ्यायचं एक. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण मी ऑलरेडी घालून घेतलेला आहे आणि ह्यामध्येच आता हे खोबरं देखील घालायचं आहे आपल्याला. खोबरं आणि लसूण छानपैकी मिक्सरला मी काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं झाकण लावूयात आपण आणि छानपैकी ह्याचं वाटण तयार करून घेऊयात. तर हे बघा छानपैकी ह्याचं असं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर दिसतंय ऑलरेडी. आणि असं भाजून केलं ना अतिशय सुंदर चव लागते. हे बघा काय सुरेख वाटण झालेलं आहे. खोबरं जर व्यवस्थित तुम्ही भाजलेलं असेल ना तर तुकडे जरी केलं तरी सुद्धा मिक्सरला छानपैकी दळलं जातं, पण जर नीट भाजलेलं नसेल तर मग तुम्हाला मिक्सरला दळता येणार नाही किंवा मिक्सरला फिरवता येणार नाही, मिक्सर बंद पडण्याचे पण चान्सेस असतात. म्हणून खोबरं छानपैकी भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर हे बघा छानपैकी हा मसाला आपला इथे बनवून तयार आहे. आणि इथे शेंगा सुद्धा आपला छानपैकी हे बघा मौसूद छानपैकी असे शिजलेले आहेत, अजूनही गरम आहेत. तर चेक करूयात आपण. तर हे बघा छानपैकी मौसूद ह्या शेंगा छानपैकी अशा शिजून तयार आहेत आपल्या. तर आता आपण भाजी फोडणीला टाकायला घेऊयात. तर गॅसवरती एक कढई मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल इथे गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तेल छान सुरुवातीला आपण गरम होऊन देऊयात. आता तेल छानपैकी गरम झालं की यामध्ये साधारण एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची तरच त्याची खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी अजिबातही बसत नाही.
येस, आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा. छानपैकी कांदा परतून घ्यायचा गुलाबीसर रंगावरती. छान आता कांदा असा परतून झाला की यामध्ये आता आपल्याला हा जो आपण मसाला किंवा लसूण आणि जे खोबरं आपण वाटून घेतलेलं होतं ना ते घालायचं. साधारण दोन चमचे, दोन मोठे चमचे. आणि हे सुद्धा छानपैकी एक साधारण एक ते दोन मिनिटं छानपैकी तेलासोबत परतून घ्यायचं. परतून झालं की यामध्ये बेसिक मसाले घालायचे. पाव चमचा हळद, त्यानंतर चवीनुसारच लाल तिखट, त्याच्यानंतर यामध्ये आता मी घालते एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला. ह्यानी चव खूप सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात आणि एक साधारण दोन मिनिटं ह्या मसाल्यासोबत छानपैकी ना आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मसाला अजिबातही कच्चा राहू नये. कच्चा जर राहिला तर त्याची चव अजिबातही छान उतरत नाही. तर हे छानपैकी आपण परतून घेऊयात. आता हे छान परतून झालं, सुंदर सुगंध पसरलेला आहे आणि बघू शकाल इथे तुम्ही मस्त मसाल्यातून तेल सुद्धा रिलीज होण्या रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये हे जे आपण शिजवून घेतलेलं शेंगांचं पाणी आहे ना, तर हे शेंगांचं पाणी थोडंसं घालायचं. मस्त शेंगांचंच पाणी घाला शक्यतो, आणि गरमच पाणी आपल्याला या रेसिपीसाठी किंवा या शेवग्याच्या शेंगांच्या भाजीसाठी वापरायचं आहे. मिक्स करून घेऊयात आणि आता ह्या पाण्यासोबत ना हा मसाला अजून एक साधारण दोन मिनिटं तरी आपण शिजवून घेऊयात. तर साधारण दोन ते तीन मिनिटं हे बघा मी छानपैकी या पाण्यासोबत सुद्धा हा मसाला छान शिजवून घेतलेला आहे आणि बघू शकाल की तुम्ही छानपैकी असा तवंग देखील आलेला आहे. मिक्स करून घेऊयात परत एकदा मस्त. आणि आता यामध्ये आपण ज्या शिजवून घेतलेल्या शेंगा आहेत ना, तर ह्या शेंगा ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. जबरदस्त, क्या बात आहे. आणि आता शेंगांचंच पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला कितपत हवंय त्या हिशोबाने घालायचं. रस्सा तुम्हाला कितपत हवा आहे त्या हिशोबाने छानपैकी असं पाणी घालून घ्यायचं आणि हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात.
आणि आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि यामध्येच घालतेय मी थोडासा चवीनुसार गूळ. गूळ घालणं अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. आता यावरती झाकून ठेवूयात आणि छानपैकी एक वाफ देखील काढून घेऊयात आणि एक छान उकळी देखील काढून घेऊयात. हे बघा, छानपैकी ह्याला आता उकळी देखील आलेली आहे. आहा, काय दिसतीये भाजी, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त कलर आलेला आहे आणि अतिशय सुंदर झालेली आहे चवीला. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. गूळ घालणं अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो जनरली आमच्याकडे प्रत्येक भाजीमध्ये गूळ घातलाच जातो, प्रत्येक आमटीमध्ये गूळ घातला जातो. त्याच्यामुळे एक म्हणजे त्याची एक सवय झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. जरूर अशा पद्धतीने करून बघा, अतिशय सुंदर चव लागते. कारण म्हणजे आपण जसं चुलीवरचं खातो ना, अगदी तशीच चव ह्याची लागते. ऑफकोर्स चुलीवरचं तर चुलीवरचंच आहे, चुलीवरचं तर अतिशय उत्तमच लागतं, पण तशीच हुबेहुबेची चव लागते. खोबरं भाजून घेतलं, लसूण भाजून घेतलेलं आहे, अतिशय सुंदर अशी अशी याची चव लागते. जरूर करून बघा. आणि आता छानपैकी उकळी आली या भाजीला की सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. क्या बात आहे. तर इथे आपली ही भाजी बनवून तयार आहे. जरूर अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय सुंदर होते चवीला. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब देखील करा. ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, इवन भात आणि ही भाजी सुद्धा अतिशय सुंदर लागते खाण्यासाठी. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान अशाच रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.